वाजता रेल्वे गाठणार आहे बरोबर का नाही ठीक आहे आले पत्रकारांचं लक्ष तुमच्या आम्ही आठ महिन्यापासून बोलत आहोत आठ महिन्यापासून किमान पंधरा वेळा निवेदन दिले त्यांना शेतकऱ्यासाठी दिव्यांगासाठी वेळ नाही मेंढपाळ्यासाठी वेळ नाही मच्छीमारांसाठी वेळ नाही कर्मचारी आमचे ग्रामपंचायत कर्मचारी पाच हजार घेतात त्यांच्यासाठी वेळ नाही आहे आणि आता वेळेवर बैठक लावली हे कसं शक्य आहे आणि म्हणून आता त्यांनी निर्णय घ्यावा मी कालच फडणवीस साहेबांना सगळे मॅसेज केले माझ्या फेस्टाईम वर माझे निवेदन पाठवले अब काढून दिले त्याबाबत निर्णय घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही आज जबत लढाई मेप सरकार जब तक निर्णय नहीं लेती, तब तक, तक वाली नहीं है, और तेजी से आगे बढ़ेंगी. अव आम्ही आम्ही नागपूर शहर जाम झालं तुम्हाला फिकर आहे ते जाम होणे आमचं आम्हाला वाटत पण आम्ही आयुष्य जाम झालं आमचं दर दिवशी जर आठ आठ लोक आत्महत्या करत तर ते, ते, ते का दिसत नाही आठ आठ लोक रोज आत्महत्या करत आहे आम्हाला कोणत्याही लोकांना त्रास द्यायचा नाही ते सरकारला त्यांनी विचारलं पाहिजे ते सरकारचं काम आहे काय झालं इथं जिथं थांबणार आहोत आम्ही सगळेजण जे जागागिरी तिथं जाणार नाही इतर रस्त्यावरच आहे आमचं सगळं आयुष्य गरिमी काय काय गरीमी काय का, का बच्चू कुड पंजाबच्या धरतीवरचं आंदोलन होईल ला वर्ष लागलं तरी वर्षभर इतर बसाची तयारी हा मुंबई मे आजही बुला राजूजी आज पूरा आंदोलन वाले या बुला रे अरे वो किस नीति से बुलाया हमने आठ महीने से आंदोलन शुरू किया था अन्न त्याग आंदोलन हुआ बाद में हम पैदल चले ये सब होने के बाद भी वो अगर मीटिंग आज लगाते होंगे तो उनका हेतु स्पष्ट है कि इनको घटका दो कुछ कहीं ना कहीं डिमांड सरकार हमने सात बारह की डिमांड की है हमी भाव की है दिव्यांग भाई की डिमांड है मेन पार्क मच्छी मार्क ग्राम पंचायत कर्मचारी परिचालक हमारे संगठन परिवार वाले है सबकी डिमांड लेकर हमने उनको बावीस बा, बावीस मोदी निकाल के रखे है और वही जगह तो उनको खाली परिपत्रक निकालना है पैसों की जरूरत नहीं सगले आंदोलन मुंबई का कर नागपुर हमसे देवा भोई तो रहते नितिन भोई तो सगळा भारत देश आम्ही पाहतोय नागपुरातून चलतोय ते आर एस एस ऑफिस इथं आहे नाही भाजप आलेले कधर येईल तर राष्ट्रीय शॉप संघाले तर कधर येईल अभी तो टेलर आहे पिक्चर बाकी आहे जाम में आम्ही ओके धन्यवाद अरे या मीडियावाल्यासाठी टाळेबाजूवर रे एकदा